हा, फक्त गरम पाणी टाकायची, चहा रेडी. काहीच करायचं नाही, दूध नाही टाकायचं, काहीच नाही टाकायचं ना. कॉफीचं आहे, जिंजरचं आहे, लेमन टी आहे, मसाला टी आहे, इलायची टी, असे बऱ्याच प्रकारचे तुम्हाला बरेच फ्लेवर मिळतील. पाचशे रुपये एम आर पी आहे सोसायटीची आणि तुम्हाला मिळते ते फक्त पाचशे रुपयामध्ये. इतर पण तुम्हाला ब्रँडचे तुम्हाला इथे चहा पावडर मिळतील आणि त्याच्यामध्ये पण तुम्हाला बरेच डिस्काउंट मिळतील. कॉफी आहे, एकावर एक फ्री आहे कॉफी. रिलायन्समध्ये किंवा डीमार्टला पण एवढ्या कमी किमतीत मिळणार नाही. इथे तुम्हाला डायरेक्ट एकदम होलसेलमध्ये सगळे चहा पावडर वगैरे मिळतात. ऑन कॅमेरा तुम्हाला दाखवते, दोनशे चाळीस रुपये एम आर पी आहे आणि इथे एकशे पस्तीस रुपयाला मिळते. बऱ्याच प्रकारचे तुम्हाला चहा पावडर मिळते एकदम स्वस्तात मस्त होलसेल दरामध्ये, ते खूप कमी किमतीमध्ये.
सांगते, नाही आवडली तर परत घेतो, एवढा गॅरंटीचा माल.
अच्छा, म्हणजे जर तुम्हाला एवढी गॅरंटी त्यांना आहे की जर कस्टमरला जरी ती चहा पावडर आवडली तर ते स्वतः म्हणजे रिटर्न घेतात. म्हणजे नमस्कार मंडळी, कसे आहात? मी आहे नीता, नीता फॅमिली या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी आलेले आहे मस्जिद बंदरला आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे चहाचा, चहा म्हणजे चहा पावडरचा होलसेलचा दुकान कुठे आहे, तर होलसेल शॉप कुठे आहे, तर ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे तुम्हाला मी दाखवणार आहे मुंबईमध्ये सगळ्यात स्वस्त आणि मस्त चहा पावडर कुठे मिळते ती होलसेल रेटमध्ये. तर इथे बऱ्याच प्रकारचे चहा आहेत आणि त्यांचा स्पेशल ब्रँड आहे त्यांचा स्वतःचा. इथे मी आज आलेले आहे अंबाराम गोवर्धन या शॉपमध्ये, जिथे इथे स्पेशल चहा पावडर मिळते ते पण होलसेल रेटमध्ये. तर इथलं लोकेशन मी तुम्हाला आधी दाखवते आणि त्याच्यानंतर व्हिडिओला सुरुवात करते. तर चला मग, मस्जिद बंदर एरिया आहे आणि मस्जिद बंदर वेस्टला येऊन तुम्हाला इथे समोर हा मस्जिद बंदरचं स्टेशन आहे, तिथून दोन मिनिटाच्या अंतरावर बघू सरळ मी तुम्हाला दाखवते हा दुकान. तर इकडे सरळ सरळ आलेत अंबाराम गोवर्धन हा शॉप आहे. तर इथे तुम्हाला आता चहा कोणकोणत्या प्रकारचे आहे, चहा पावडरचे काय काय रेट आहेत, इथे खूप चांगल्या क्वालिटीचे प्रीमियम क्वालिटीचे चहा पावडर मिळते. तर बघूया आतमध्ये काय काय रेट आहेत ते. ओनर आहेत या शॉपचे, तर त्यांची ओळख करून दाखवते. सर, नाव काय तुमचं?
गिरीश शाह. गिरीश शाह.
गिरीश शाह, ओके. आणि तुमचं?
हार्दिक शाह.
हार्दिक शाह. अच्छा, तर हे ओनर आहेत या शॉपचे. तर कोणकोणत्या ब्रँडची चहा पावडर मिळते इथे?
हे आमची क्वालिटी आहे सगळे.
आता तुम्ही मॅन्युफॅक्चर करता का इकडे?
ट्रेडिंग करतात आम्ही, डायरेक्ट गार्डनवरून मागवतात, डायरेक्ट कस्टमर पर्यंत पोहोचते, म्हणजे मध्ये कोणी नाही.
अच्छा, ट्रेडिंग करतात. अच्छा अच्छा, मध्ये कोणीच नाही. अच्छा, म्हणजे डायरेक्ट तुम्हाला इथे मॅन्युफॅक्चर करतात, तिथून डायरेक्ट तुम्हाला कस्टमर, म्हणजे इथून डायरेक्ट तुम्हाला एकदम स्वस्तात मस्त अशी चहा पावडर मिळते. त्यांची स्वतःची ब्रँड आहे इथे. काय रेट आहे चहा पावडरचे? तरी बघू शकता, अंबाराम गोवर्धन आहे.
चाय पावडरचे रेट तीनशे चाळीस पर्यंत चालू होते, सहाशे चाळीस पर्यंत,
आणि अच्छा, चहा पावडरचा रेट रेट आहे जो कमीत कमी रेट आहे तीनशे चाळीस पासून आहे आणि जास्तीत जास्त सहाशे चाळीस पासून पर्यंत आहे हा रेट.
चाळीस.
तर हा कुठले वेगवेगळे आहेत का, म्हणजे याच्यामध्ये काय असतो?
हे सीझन स्पेशल चाय आहे.
Season special, okay.
बारा मै बारा महिन्यामध्ये सगळ्यात चांगली चाय आहे.
बारा महिने ही सगळ्यात चांगलीच आहे, पाचशे चाळीस रुपयाची. आणि ही कशी आहे? ही पावडर आहे का?
पाचशे रुपये एक नाही, गोळीवालीच चाय आहे, मुंबरी चाय आहे, सी टी सी म्हणतात इंग्लिशमध्ये.
अच्छा, सी टी सी. अच्छा, आणि ही कुठले?
आणि हे हॉटेलवाले हे हॉटेलवाले वापरतात डस्ट.
डस्ट हॉटेलवर वापरतात. अच्छा, ही बारीक पावडर आहे चहा पावडरची. ही चारशे वीसनी आहे, तीनशे ऐंशीने आहे आणि चारशे साठने आहेत. तर आणि हे कुठले प्रीमियम क्वालिटी का ही?
प्रीमियम क्वालिटी आहे, एकदम भारी क्वालिटी एकदम सगळ्यात.
अच्छा, ही सगळ्यात भारी क्वालिटी आहे. पाचशे साठची आहे, सहाशेची आणि सहाशे चाळीस. तर हे हा तुमचा स्वतःचा ब्रँड झाला. आणि दुसरे पण तुम्ही चहा पावडर ठेवता का?
दुसरी पण सगळं गिरनार आहे, सोसायटी आहे, वाघ बकरी आहे, ग्रीन टी आहे.
अच्छा, म्हणजे त्यांच्या स्वतःच्या ब्रँड व्यतिरिक्त इथे दुसऱ्या पण चहा पावडर मिळतात. आणि एम आर पी वर मिळतात ते कसे मिळतात?
नाही नाही, डिस्काउंटमध्ये आहे सगळे रेट, एम आर पीचे कमी आहे.
डिस्काउंट मध्ये. सोसायटीवर वगैरे काय रेट आहे?
सोसाइटी पाँच सौ रुपये किलो है.
पाचशे रुपये किलो. अरे वा. आणि असं जास्त असेल ना?
एम आर पी छः सौ है, पाँच सौ में आएगा वो.
अच्छा, सहाशे रुपये एम आर पी आहे सोसायटीची आणि तुम्हाला मिळते ते फक्त पाचशे रुपयामध्ये. म्हणजे शंभर रुपये कमी. तुम्हाला दुकानात गेले तुम्हाला एक रुपया पण कमी मिळणार नाही सोसायटीमध्ये. तर इथे तुम्हाला शंभर रुपये डायरेक्टली कमी होत आहेत. आणि बाकीचे गिरनार वगैरे याच्यामध्ये पण कमी असतात सगळ्यामध्ये.
वो भी वो भी सब सब
तुम्हाला जेवढे ब्रँडवाले पण दुसरे इतर पण तुम्हाला ब्रँडचे तुम्हाला इथे चहा पावडर मिळतील आणि त्याच्यामध्ये पण तुम्हाला बरेच डिस्काउंट मिळतील. असं नाही की एम आर पी वर मिळेल. आणि इथे आणखीन
हे रेडीमिक्स चाय आहे, गरम पाणी टाका, चाय तयार. ट्विक कंपनीची आहे.
अच्छा, ही बघा रेडीमेड चहा आता ना तुमचंच आहे का?
ते आमचीच मॅन्युफॅक्चरिंग आहे.
अच्छा, मग आता सध्या नवीन आता ट्रेंडिंगला चहा निघालेले आहे, म्हणजे डायरेक्ट हा फक्त गरम पाणी टाकायची, चहा रेडी.
फक्त गरम पाणी,
काहीच करायचं नाही, दूध नाही टाकायचं, काहीच नाही टाकायचं ना?
काहीच नाही. एक किलो, अर्धा किलो आणि सॅचेट.
अरे वा. अच्छा, या ती- तीन पॅकिंग मध्ये आहे, एक किलो, अर्धा किलो आणि पाव किलो अशा तीन पॅकिंग मध्ये चहा पावडर आहेत, रेडीमेड चहा, अं, जी सध्या ट्रेंडिंगला सध्या भरपूर चालते. तर अं, याच्यामध्ये पण बरेच प्रकार आहेत, म्हणजे बरेच फ्लेवर आहेत. कॉफीचा आहे, जिंजरचा आहे, लेमन टी आहे, मसाला टी आहे, इलायची टी, असे बऱ्याच प्रकारचे तुम्हाला बरेच फ्लेवर मिळतील चहा पावडरमध्ये. आणि अं, इथे तुम्हाला ग्रीन टी पण मिळेल. ग्रीन टी पण अं, बऱ्याच कंपन्यांचे आहे, त्याच्यामध्ये पण तुम्हाला बरेच डिस्काउंट मिळतील. आणि आतमध्ये तुम्हाला बॉर्नविटा वगैरे हे पण याच्यामध्ये डिस्काउंट मिळतील का? कॉफीमध्ये वगैरे सगळ्यामध्ये तुम्हाला डिस्काउंट मिळतील.
सब सब में
चहा पावडर, चहा पावडरमध्ये, कॉफीमध्ये, ग्रीन टी मध्ये जेवढे जेवढे तुम्ही इथे सगळ्यामध्ये तुम्हाला डिस्काउंट मिळतील. आणि अं, इथे काय आहे ह्याच्यामध्ये?
कॉफी आहे,
हे बघा, ही मसाला रेडीमेड टी आहे का ही?
हम्म
अच्छा, हा,
रेडीमेड टी आहे.
ये कॉफी है.
ही कॉफी आहे, एकावर एक फ्री आहे कॉफी. अच्छा, ही नेसका नेसकॅफे याच्यामध्ये पण काय असते प्राइस?
एक सौ सत्तर एम आर पी, एक सौ चालीस में आएगा.
अरे वा, एकशे सत्तर रुपयाची अं, बघू शकताय अं, नेसकॅफेची कॉफी आहे, तुम्हाला एकशे चाळीस रुपयामध्ये मिळते, म्हणजे खूप कमी कर किंमत आहे एकदम.
ये सात सौ सत्तर एम आर पी है, सेवन सेवन जीरो, पाँच सौ पचास में आएगा.
अच्छा, अरे वा, सातशे सत्तर रुपयाची कॉफी नेसकॅफेची पाचशे पाचशे पन्नास ते साडेपाचशेला डायरेक्ट मिळते.
पचास.
म्हणजे तुम्हाला अगदी रिलायन्समध्ये किंवा डीमार्टला पण एवढ्या कमी किमतीत मिळणार नाही. इथे तुम्हाला डायरेक्ट एकदम होलसेलमध्ये सगळे चहा पावडर वगैरे मिळतात. आणि हे काय आहे?
उकाला है, केसरी उकाला.
केशरी मसाला आहे, मिल्क मसाला ज्याला म्हणतात. तर अं, त्याचा ते का- ते काय रेटमध्ये आहे?
एक सौ वन थर्टी फाइव, एक सौ पैंतीस में पड़ेगा।
हे बघा, तुम्हाला ऑन कॅमेरा तुम्हाला दाखवते. दोनशे चाळीस रुपये एम आर पी आहे आणि इथे मिळते फक्त
एक सौ पैंतीस, वन थर्टी फाइव,
वन थर्टी फायला, एकशे पस्तीस रुपयाला मिळते. म- आपला हे दूध मसाला आहे, लेमन टी आहे ही.
लेमन टी. गरम पाणी आणि थंड पाणी दोन्हीमध्ये चालेल.
अच्छा, थंड चहा, ग- गरम चहा, ज्यांना जसं पाहिजे त्याप्रमाणे पाणी टाकायचं फक्त त्याच्यामध्ये.
फक्त पाणी टाकायचं.
थंड पाणी पण टाकू शकता किंवा गरम पाणी पण, जसं पाहिजे पाहिजे त्याप्रमाणे ते तुम्ही ही चहा बनवू शक चहा बनवू शकता. तर काय रेट आहे याचा?
एकशे सत्तर रुपये अर्धा.
एक सौ सत्तर रुपये अर्धा किलो।
ए दोनशे रुपये एम आर पी आहे, एकशे सत्तर रुपयामध्ये मिळते ही चहा पावडर. तर बघू शकता, इथे बऱ्याच प्रकारचे तुम्हाला चहा पावडर मिळते एकदम स्वस्तात मस्त होलसेल दरामध्ये. ते खूप कमी किमतीमध्ये तुम्हाला जर तुम्ही दुकान आपल्या शॉप, ॲक्च्युली चहा पावडर आपल्या नेहमी आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये लागतेच लागते. तर अ, आलेच जर मस्जिद बंदरला तर नक्की या शॉपला व्हिजिट करा. खूप छान चांगल्या क्वालिटीचे आणि त्यांच्या स्वतःचा ब्रँडचं जी चहा पावडर आहे ती तर एकदम एक नंबर क्वालिटीची आहे. तर आलेत तर नक्की या शॉपला व्हिजिट करा आणि इथून भरपूर चहा पावडर घेऊन जा. तर चला मंडळी.
आम्ही आमच्या कस्टमरला सांगते, नाही आवडली तर परत घेतो, एवढा गॅरंटीचा माल.
अच्छा, म्हणजे जर तुम्हाला एवढी गॅरंटी त्यांना आहे की जर कस्टमरला जरी ती चहा पावडर आवडली तर ते स्वतः म्हणजे रिटर्न घेतात. म्हणजे फुल कॉन्फिडन्स आहे की प्रत्येकाला ही चहा पावडर आवडतेच आवडते. म- आसामची चहा पावडर आहे, प्युअर आसामची चहा आहे, एकदम प्रीमियम क्वालिटीची, एक एक नंबर क्वालिटीची चहा पावडर आहे.
सब प्योर आसाम का चाय है।
तर चला मंडळी, तर मंडळी आजपर्यंत मी भरपूर ज्वेलरीच्या, मसाल्यांच्या, खूप वेगवेगळ्या प्रकारच्या व्हिडिओज बनवले. तर चहा पावडरच्याच पहिल्यांदा व्हिडिओ बनवली आणि खूप मस्त आणि एकदम अ, एक नंबर क्वालिटीची चहा पावडर मिळते. अ, तर आलेत मस्जिद बंदर तर नक्की या शॉपला व्हिजिट करा. खूप हल्ली चहा पावडरचे रेट खूप वाढलेत आणि इथे तुम्हाला एकदम स्वस्तात मस्त चहा पावडर मिळते. तर आले तर इकडे नक्की व्हिजिट करा आणि इथून नक्की चहा पावडर तुम्ही येऊन विकत घेऊ शकता. आणि अ, इथून घेऊन तुम्ही स्वतःचा बिझनेस पण, म्हणजे दुकान शॉपमध्ये विकायचे असेल तर तिथं पण घेऊ शकता. हल्ली स्वतःच्या घरगुती पण काही जण विकतात, तर तसं पण घेऊन तुम्ही बिझनेस करू शकता. तर बिझनेस करायचा असेल तर तुम्हाला आणखी डिस्काउंट मिळेल. तर चला मंडळी, आजचा हा माझा चहा पावडरच्या शॉपचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.